अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते? एका गावात एक श्रीमंत कुटुंब राहत असते. नवरा बायको भरपूर दानधर्म करायचे, पण त्यांचा मुलगा देवधर्म काही करत नव्हता. लहान होता तेव्हा काही वाटले नाही, पण जसजसा मोठा झाला तशी घरच्यांना चिंता पडली की पुढे याचे कसे होणार, हा तर देवाचे काहीच करत नाही. एकदा गावात एक साधू येतात. त्यांना हे कुटुंबीय विनंती करतात, एकदा तरी त्याच्या मुखातून श्री गुरुदेव दत्त नाम येऊ द्या. साधू म्हणतात, खूप वेळ विचार करून त्यांना म्हणतात की सांगेल तेव्हा त्याला माझ्याकडे घेऊन या, मी त्याच्याकडून श्री दत्तगुरूंचे नाव वदवून घेईन. ठरलेल्या दिवशी ते कुटुंबीय त्यांच्या मुलाला घेऊन साधू महाराजांकडे येतात. तेव्हा साधू महाराज मुलाला प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होईल? मुलगा त्यांना उलट प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलाच्या तोंडून दत्तगुरूंचे नाव आले हे बघून घरच्यांना आनंद होतो. कालांतराने वयोमानाने त्या मुलाचे निधन होते आणि तो यमधर्मापुढे उभा असतो. तेव्हा तो यमाला म्हणतो, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ती द्या, पण आधी माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. यम म्हणतो, विचार, काय प्रश्न आहे? मुलगा म्हणतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होतं? यम म्हणतो, मला दत्त गुरूंबद्दल माहिती आहे, पण एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होतं हे मला नाही सांगता येणार. यासाठी आपण ब्रह्मदेवाकडे जाऊया, तेच या प्रश्नाचे उत्तर देतील. मुलगा, मी ब्रह्मदेवाकडे येईन, पण तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही म्हणून तुम्हाला मला पालखीमध्ये बसून ब्रह्मदेवाकडे घेऊन जायचे आहे. यमदेव तयार होतात. दोघे ब्रह्मदेवाकडे जातात. ब्रह्मदेवाला पण तोच प्रश्न विचारला जातो. ब्रह्मदेवाला पण उत्तर माहीत नसते. मग ते म्हणतात, आपण भगवान विष्णूकडे जाऊ, त्यांना हा प्रश्न विचारू. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आले नाही म्हणून तुम्ही पण पालखीचे भोई होणार. ब्रह्मदेव तयार होतात. असे तिघे ते भगवान विष्णूकडे जातात. भगवान विष्णूंना पण तोच प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होतं? विष्णू उत्तर देतात, दत्तगुरूबद्दल मला खूप माहिती आहे, पण एकदा गुरुदेव दत्त म्हटलं की काय होतं हे मला पण सांगता येणार नाही. आपण भगवान शिवांकडे जाऊ, त्यांना नक्की माहिती असेल. आता पालखीचे दोन्ही भुई झालेले असतात. मुलगा विष्णूंना म्हणतो, तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही ना, मग म्हणून तुम्ही आता पंखा घेऊन मला हवा घालणार. असे करत ते भगवान शिवाकडे पोचतात. भगवान शिवांना पण या प्रश्नाचे उत्तर येत नाही, म्हणून ते म्हणतात, आपण हा प्रश्न स्वतः गुरुदेव दत्तांनाच विचारू. असे म्हणून सगळे दत्तगुरूंकडे येतात. श्री गुरुदेव दत्तांना बघून मुलगा पालखीतून खाली उतरतो आणि दत्तगुरूंना प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होतं? तेव्हा गुरुदेव दत्त त्याच्याकडे बघून हसतात आणि सांगतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होतं? एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होतं हा प्रश्न घेऊन तू आयुष्यभर बेचैन राहिलास आणि नकळतपणे कितीतरी वेळा माझे नाव घेतलेस. त्याने काय होतं हे तर तुला बघायचे असेल तर बघ. तू नाम घेत राहिला म्हणून प्रत्यक्ष यम, ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे तुला जन्ममरणाच्या फेऱ्यातून काढून माझ्या पायापाशी घेऊन आले. तू ह्या सगळ्यातून मुक्त झाला, आता कायम माझ्या चरणाजवळ राहशील. हेच ते फळ एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की मिळते. श्री गुरुदेव दत्त.